काही वयस्कर शेतकरी सुद्धा या ठिकाणी आहेत खरंच ज्यावेळेस आपण या पाहतो आणि यांना आंदोलनाची वेळ घेते लक्षात घेतलं पाहिजे जर आज वयस्कर लोकांना सुद्धा आंदोलनासाठी बसावं लागत असेल तर शासन प्रशासन नक्की चाललंय कोणत्या दिशेला बाबा तुमचं नाव सांगाल तुमचं वय किती आता माझ्या काय सांगाल आता तुम्ही कांद्याची माळ गळ्यामध्ये घातली आहे आणि कांद्याची माळ गळ्यामध्ये घातून या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहात काय काय याच्यामधून काय संदेश देतात तुम्ही संदेश काय नाहीये पंच्याहत्तर ऐंशी वर्ष महाराष्ट्र शेतकऱ्याची जी आवेदना होत चाललेली आहे त्या आवेरणा फक्त थांबू करू परंतु ठोस निर्णय कुठला होत नाही समित्या नेमल्या अभ्यासक नेमले नाना तारा गेल्या परंतु त्याच्यातून पूर्ण असं सोल्युशन शेतकऱ्याला संरक्षणापर्यंत मिळालं नाही वस्तुस्थिती आहे आणि ज्या ज्या वेळेस शेतकरी उत्पादन काढतो त्यावेळेस उत्पादन खर्च ज्यावेळेस निघत नाही त्यावेळेस त्यांनी वर्षभर चालवायचं असतं त्यांनी त्याचं नियोजन केलं असतं कमी पूर्वी सुगी म्हणायची एकदा सुगी झाली की ती सुगी बारा महिने पुरायची त्यावेळेस निसर्ग होतात की सुगी बारा महिने पुरत होती परंतु आता एवढं उत्पादन होऊन सुद्धा त्या शेतकऱ्यांना वर्षाकटिण्याची खरंच होती जाणार आज मी तिला

नका पुण्य करू पण पापाच्या मार्गाला तरी जाऊ नका ती संतांची भूमी आहे कमीत कमी छान प्रतिक्रिया दिली नका तुम्ही फुकट शो देऊ नका तुम्ही हराम शो देऊ पण ज्याचं आहे त्याला तरी मिळू द्या तरी त्याला सुखी थांब द्या एवढंच माझं म्हणणं आणि कमीत कमी शेतकरी हा आत्महत्येपासून कसा दूर राहील एवढी दक्षता घेतली म्हणजे पुष्कळ झाली शेतकरी स्वतःचे जीव जगणारच हे तो कोणाच्या जीवावर नाही तोच जगाला जगावतोय त्यामुळे तुला कोणा तो जर मिळाला तर तुम्ही आम्ही सुद्धा जगणार नाही अगदी इतरा तुमचा कुठला धर्म जगणार नाही जर माणूसच राहील तर जगणार नाही बरोबर आहे की मी उपकार करू नका जे आमच्या हक्काचं आहे ते आमच्या हक्काचं आम्हाला द्या अशा प्रकारे अशा प्रकारे हे सर्व शेतकरी आक्रोश करतायत हा आक्रोश कसा शे शासनापर्यंत पोहोचल आपला जन्म वाजक्राईब न्यूज महाराष्ट्र पोलीस